हॅलो मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 2 सप्टेंबर. तर उद्या मी चाललो आहे मुंबईला, तर त्यासाठी आपल्याला खेकडी पाहिजे होती. आपण आज आपल्या पर्यावरती बरण्या लावणार आहोत, तर त्यासाठी आपण गांडूळ जमवूया. बघा, मी पिशवी घेतली गांडूळ जमवण्यासाठी. आमच्याकडे पाऊस पडतो आज सकाळपासून थोडा थोडा झिमझिम झिमझिम. तर जाऊया आपण गांडूळ जमा करूया. आपण संध्याकाळी बरण्या लावूया दोन, सकाळी जाऊन बघूया. तर पहिले आपण जाऊन गांडूळ जमा करूया. इथे माझ्या पाठीमागे आमच्या वाड्यामध्ये, हे बघा, इथे पाठीमागे जाऊया. इकडे गांडूळ जमा करायला आपण जाऊया. हे बघा, हे आपण गांडूळ इतके आपण गांडूळ जमवले आहेत. हे बघा, हे इतके आहेत. हे बघा, त्यांची आपण दोन माल करूया, दोन गरू आपण करायला प्रयत्न करायचं दोन्हीच्या गरू दोघांच्या. हे बघा, हा असा गोल गाळा करायला लागतो. हे बघा, आणि असं जाऊन लावायचं त्या बरणीमध्ये, तर ह्याला खेकडी खायला येतात. हे बघा असं. हे बघा, आपण दोन केले आहेत. हे बघा, एक इथे एक आहे आणि ही बघा, ही दुसरी आहे. तर ह्या आपण बरणीत नेऊन लावायचे आपल्याला संध्याकाळी 5-6 वाजता. मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 6:30, तर मी चाललो आहे बरणी लावायला. हे बघा, ह्या दोन बरण्या आहेत आपल्याकडे. हे बघा, ह्या दोन बरण्या आपल्याला आहेत. आणि हे बघा, पाऊस चालू झाला अचानक आता. तर आणि वाजले 6:30 ना, त्यामुळे झालं काळोख. आणि मी चाललो आहे पर्यावरती एकटाच. तिकडे एकदम सुमसाम, एकदम सामसूम एरिया तिकडे आहे पुरा. जाऊया आपण पर्यावरती आणि बरणी लावूया. चला माझ्यासोबत पर्यावरती आता. हा बघा, हा जो रस्ता आहे ना, ह्या रस्त्यावर ना पूर्वी आम्ही पाणी भरायचो. दोन दोन तीन तीन हांडे पाणी आणायचे भरून आम्ही प्यायला पाणी. हा बघा, इथे खाली पर्याय आहे आमचा तो. हा बघा, हा रस्ता होता पूर्वी. आता सुद्धा माणसं इकडे येतात पाण्यावरती, पण आता हर घर नलची योजना आली आहे ना, त्यामुळे गावामध्ये प्रत्येकाच्या घरी पाणी आलं आहे अजून आता तरी. त्यामुळे कधी जर पाण्याचा काय प्रॉब्लेम झाला तर लोकं बहुतेक इकडे पाण्याला येतात. हा बघा, हा खाली पाणी आहे.
हो का? हा बघा, इकडे पुरा अंधार पडला इकडे पुरा थोडा थोडा झाडांमुळे. हे बघा, मी इकडे पुढे आणि इकडे मी पुरा एकटा आलो आहे आता त्या अंधारातून. हे बघा, हा बघा खाली पर्याय. हे बघा इकडे. या ठिकाणी आम्ही पहिला पाणी प्यायचो. हा बघा, हा आमचा बंधारा होता. हे बघा, इथे हे कपडे धुण्यासाठी जागा केलेली इथे. हे बघा, पण पावसामुळे ना हा सगळा वाहून गेला इथे. तर आपल्याला वरती बरणी लावायची आहे. हे बघा, वरती माकडी आहे झाडावरती. हे बघा. तर चला, आपण आता वर जाऊया, ढोवात जाऊया आणि बरणी लावूया. चला माझ्यासोबत पाण्यामध्ये. हा बघा, पुरा एकदम सुमसाम एरिया इकडे. बघा, हा ना, हा आमचा चिखलीचा ढव आहे. हा ढव खूप खोल आहे. तर इथे आपण, हा बघा, ह्या ठिकाणी आपण एक बरणी लावणार आहोत आणि एक बरणी खाली लावणार आहोत. तर आता आपण इथे बरणी लावूया. तर सकाळी येऊन बघूया आपल्याला किती किती खेकडे भेटतात ती. हे बघा, ढव केवढा आहे मोठा. हा बघा. हा बघा, ह्या ठिकाणी आपण एक बरणी लावली आहे आता. हे बघा इथे. ॲक्च्युली आपण ना ह्या ठिकाणी बरणी लावणार होतो इथे, पण ना इथे दगडी नाही आहेत खाली लावायला बरणीला सपोर्टला, म्हणून आपण इथे बरणी लावली आहेत. हे बघा, ह्या साईडला. हा बघा, हा इतका मोठा ढव आहे इकडे, खूप उंच ढव आहे. हे बघा, वरती कसा कसा ढव आहे, साईडला जंगल आहे पूर्ण. आपली एक बरणी लावून झाली आहे. आपण सकाळी येऊया इथे बघायला आपल्या किती किरवे भेटतात ती या बरणीमध्ये. दुसरी बरणी आपण तिथे खाली लावूया खाली. आता आपण जे आलो तिथे खाली लावूया. सकाळी बघूया आपल्याला किती किरवे भेटतात ती दोन्ही बरण्यामधून. चला, खाली जाऊया आपण आता. हे बघा, आपण दुसरी बरणी आता इथे लावणार आहोत, इथे ह्या ठिकाणी. तेव्हा ह्या साईडला खाली दगडी भरपूर आहेत ना इकडे, तर इथे आपल्याला खेकडा मिळू शकतो, मोठा जाडा खेकडा. म्हणून आपण इथे आता एक बरणी दुसरी लावूया. फायनली आपल्या दोन्ही बरण्या लावून झाल्या आहेत. हे बघा, ही दुसरी बरणी आपण हे बघा, इथे लावली आहे, ह्या इथे लावली आहे आणि एक वरती लावली आपण. ही बघा, ही आपण इथे बरणी लावली आहे, ही बघा इथे. आणि हे बघा, हे साईडला ना सगळा दगड आहे इकडे सर्व. हे बघा, खाली पण दगडी आहेत. आणि हा बघा, हा इकडे सुद्धा दगडी आहेत. तर इथला आपल्या किरवा मिळू शकतो, म्हणून आपण इथे बरणी लावली आहे. एक नारळ भेटला इथे खाली पडलेला. हा बघा, हा नारळ आहे. हा बघा, हा बघा, नारळ पडला आहे, नारळ. हा बघा, वरती माड आहे, एक मोठा उंच माड आहे. हा बघा, त्या माडाचा नारळ पडला आहे. हे बघा, तर तो आपण आता नारळ घरी घेऊया.
आमच्याकडे ना 3 वर्षापूर्वी ना एक ढगफुटी झालेली, ढगफुटी मोठी. तर आमच्याकडे हे बघा, हा जो बांध आहे ना इथे, हा बांध, हा बघा, ह्या लेवलला पुरा बांध होता मोठा. तर तो बांध असे तुटून वाहून गेला. बांध कुठे गेला काय समजत नाही. बघा, हा जो बांध आहे ना बांध, ह्या लेवलला उंच 10 फूट बांध होता उंच असा इथपर्यंत. हा बघा, त्या टोकाला मिळाला होता. पण हे बघा, ढगफुटीमुळे तो अक्षरशः पुरा वाहून गेला इकडे. हे बघा, इकडे लोकांची बागा आहेत, सुपारीची बागा आहेत इकडे. तर हा बघा, हा जो आंबा आहे ना, हा आंबा, ह्या आंब्याच्या लेवलला बांध होता. हे बघा, तो बघा, तो जो खाली बांध आहे ना बांध, त्या लेवलला असा असा पूर्ण बांध एवढा. हे बघा, ह्या दगडीपर्यंत बांध होता. तर ढगफुटीमुळे ना हा सगळा वाहून गेला इकडे, काय काय राहिलं नाही इकडे ह्या साईडला. हे बघा, अवस्था काय झाली बघा इकडे पाण्याची. हा बांध, हा बघा, आंबा कुठे राहिला आणि हा बघा, हा बांध कुठे गेला वाहून. ह्या बांध आंब्यावरून बांध होता पहिला पूर्वी, तर पूर्ण वाहून गेला इकडे. हे बघा लोकांच्या बागा इकडे आहेत, खोपलीच्या बागा आहेत. हे बघा, बघा, हा जो बंधारा आहे ना बंधारा, तो पूर्ण आहे ना असा हा फुल पाण्यात तिकडे होता. पण ढगफुटीमुळे इतका भाग पूर्ण वाहून गेला अक्षरशः. कुठे गेला काय समजलंच नाही. हे बघा, हा बघा, हा इथून जो भाग वाहून गेला ना पूर्ण, तो तो त्या टोकाला बांध होता. असा हा पूर्ण होता बंधारा, तो ढगफुटीमुळे पूर्ण वाहून गेला. हे बघा. आधी ना ही जी बाग आहे ना साईडला, ते लोक करायचे, कारण तिकडे पोपळीच्या बागा आहेत ना, पोपळीचे आहेत झाडं आहेत, माडाची झाडं आहेत, तर लोकांना सुपाऱ्या मिळायच्या. ढगफुटी झाल्यामुळे आता आपण त्या बागामध्ये पाणी नाही नेऊ शकत ना, अशी अवस्था झाल्यामुळे लोकांनी त्याकडे अक्षरशः परत दुर्लक्ष केला. हे बघा, असेच ते आहेत, माकडे येतात, खाऊन टाकतात जे काय होतात ते, पण खाली कोणाला सुपारी मिळत नाही, जेव्हा सुपारी मिळत नाही इकडे ढगफुटीमुळे. ढगफुटी झाली ना तेव्हा ह्या ह्या साईडला ना इकडे कंबर म्हणजे कमीत कमी 2-3 फूट खाली खोल इतका ना खाली खाली खोदला होता पावसाने. तर आमच्या गावात एकाची ना गाय वाहून गेली होती इथून. ती अक्षरशः इथून 100 ते 200 मीटर अंतरावर जाऊन अडकली होती. ती ॲक्च्युली ती मेली मेली गाय ती वाहून. इतका इथे खूप पाण्याचा प्रवाह झाला होता. पण लोकांनी नंतर काय केलं, इथे बांध घातला. तर बांध घातल्यामुळे बघा, हा ना पुरा भरून गेला त्या मातीने, माती येऊन. आता इथे ना अक्षरशः आता खूप मोठा खाली खोल खड्डा झाला असता. कालोख होईल थोड्या टायमाने, तर आपण आता आता घरी जाऊया, कारण सकाळी आपल्याला 9 वाजता मुंबईत जायचं आहे गाडी घेऊन. तर सकाळी आपण 6 6 साडेसहाला येऊया. आपल्या किती खेकडी मिळली आपण बघूया आपण. मग दाखवतो किती खेकडे भेटली ती. चला, आपण घरी जाऊया आता. ह्या रस्त्याला खूप गवत झाला होता. तर आमच्या लोकांनी ना इथे गावसई, म्हणजे गावसई घेऊन ना पूर्ण भिजून टाकला रस्ता पूर्ण. तर का लोकांना इमर्जन्सी कधी पाणी लागला ना भविष्यामध्ये, किंवा एक समजा काही प्रॉब्लेम झाला पाण्याचा, तर लोकांना ह्या पाण्यावरती यावं लागतं. तर म्हणून लोकांनी रस्ता पण साफ केला इथून. खाली मोठी दरड आहे, तो बघा खाली.
ही बघा माकडे इकडे आहेत. ही बघा इकडे आहेत जंगलावरती. जंगलात माकडं इकडे आहेत मोठी मोठी. इकडे खाली आहे ना जंगल आहे आणि शांत वातावरण आहे इकडे ना खाली, एकदम थंडगार वातावरण असल्यामुळे ना माकडं एक इकडे वस्तीला असतात झाडावरती या. आणि सकाळ झाले की लवकर लोकांच्या घरी जातात. मग लोकांच्या घरात जाणे, लोकांची कौलं काढणे, कोणे काढणे, कांदे बटाटे काय मिळेल ते खातात. काय धान्य वगैरे असतात लोकांचे ते सगळे खाऊन टाकतात. पण आमच्या गावात ह्या माकडांचा खूप त्रास झाला इकडे आता सध्या तरी, कारण तुम्ही तुमचा घर सोडून कुठे जाऊ शकत नाही. जर कुठे गेलात तरी पण तुम्हाला ते सर्व वस्तू असतात ना, ते सर्व पडले दिसतात इकडे तिकडे. कोणाचे कांदे राहत नाहीत, कोणाचे बटाटे राहत नाहीत. खूप लोकांना त्रास आहे, खूप त्रास लोकांना सहन करावा लागतो या माकडांचा. हे बघा आतासुद्धा इथे खाली ना भरपूर माकडे आहेत, वांदरेसुद्धा आहेत. पण वांदरं कमी येतात गावामध्ये, पण माकडे भरपूर आमच्या गावात त्रास येतात माकडं. माकडांचा त्रास इतका आहे ना की लोकं उठायच्या आधी माकडं घरावर येऊन बसली असतात कोणावरती. लोकं उठली, थोडी बाहेर पडली घरातून की लगेच माकडं घरात शिरणार, असं आहे. म्हणून सहसा कोण घर सोडून जात नाहीत. एक जण गेला तरी एक जण घरी थांबतो, का ते माकडांसाठी. तुम्ही जर तुमच्या घराशेजारी भेंडी, पडवल, कारली, काकडी, चिबूड अशी काय भाजी केलीत ना, तुम्हाला थोडीफार खायला मिळत नाहीत. लिंबू पण ही माकडे खातात, कारली खातात. लिंबू थोडा चावा मारतात लिंबूला, फेकून देतात. एक लिंबू मिळत नाही घरा त्या लिंबूच्या झाडावरती. लोक अक्षरशः खूप वैतागलेत ह्या माकडांना. सरकारने ना याचा काहीतरी बंदोबस्त करावा अशी लोकांची खूप इच्छा आहे इकडे. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळच्या वाजले 6:30. तर आपण कालच्या बरण्या लावल्या दोन, ते आपण आता काढायला चाललो आहोत. रात्री पाऊस पडला आपल्याकडे, आमच्याकडे भरपूर. तर बघूया त्या बरण्या आहेत का वाहून गेल्या त्या. चला माझ्यासोबत आता. आपण जी दुसरी बरणी लावली होती ना, तिथं मी आलो आता. पाठीमागे बघा पुरा अंधार आहे अजून पाऱ्यामध्ये इकडे. तर आपण ती पहिली बरणी काढून बघूया आपल्याला किती खेकडे भेटली ती. हे बघा, आपण बरणी काढली पहिली एक. आज तीन, आज चार खेकडे आहेत आतमध्ये मोठी मोठी, पण मस्त मोठी मोठी खेकडी आहेत चार. हे बघा, आत खेकडी आहेत. आता ती पहिली बरणी लावली ती जाऊन काढूया. चला माझ्यासोबत वरती परत त्या ढोवात जाऊया आता.
इकडे बघा, जंगलामध्ये पुरं काळोख आहे इकडे. पायाखाली काय दिसत नाही या साईडला अजून पण. चला बघूया. हा बघा, हा तो ढोवा आहे आपला. हो, ह्याच्यामध्ये कमी आहेत वाटतं. ह्याच्यामध्ये सुद्धा चार पाच खेकडे आहेत असं दिसतंय याच्यामधून बाहेरूनच. हे बघा, आपल्या ह्या दोन्ही बरण्या काढून झाल्या आहेत आता. तर हे बघा, हिच्यामध्ये पण, हिच्यात सुद्धा आहेत खेकडी. हे बघा, चार पाच खेकडी आहेत. हिच्यात खेकडी, चार पाच खेकडी आहेत. आपण आता घरी जाऊया आणि एका बाल्टीमध्ये, एका टपामध्ये काढून बघूया किती आपल्याला खेकडी भेटली, ती जाडी जाडी की छोटी आहेत ती बघूया. चला घरी, आता भेटू आपण, घरी भेटूया डायरेक्ट. चला.
पाणी आहे.
तो दाखव नाही.
दिसतंय.
हे खेकडे आपल्या खेकडी भेटली. पाणी गेला, पाणी गेलं.